फागण्यात दोन ठिकाणी चोरी, चांदीचे देवदेवतांसह पंधरा ते वीस हजार रुपये रोकड लंपास. धुळे तालुक्यातील फागणे येथे रात्री देसले नगरात दोन ठिकाणी चोऱ्या झाल्या. यात देसले नगर येथील दिलीप हिलाल धनगर मानतेच्या कार्यक्रमासाठी बाहेरगावी गेले असता रात्री चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून घरात शिरकाव करून कपाटातून दोन ते तीन हजार रुपये रोकड व देवाऱ्यातील चांदीचे देवदेवतांची माळा पाच हजार रुपयाची चोरून नेली. तसेच प्लॉट नंबर बावीस अ येथील वॉचमन रत्नाकर शिवराम जगताप यांच्या मागील दरवाजातून आत शिरकाव करून कुलूप तोडून चोरट्यांनी कपाटातून पाच हजार रुपये रोकड, पूजेचे अकराशे रुपये व एक महालक्ष्मीची मा चांदीची मूर्ती असा ऐवज चोरट्यांनी लंपास केला असून सदर चोरीच्या घटनेची माहिती मिळताच तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. गुन्हा नोंदविण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.
फागणे गावात चोरी झाली आमच्या देसले नगरमध्ये. मी मानत्याला गेली असताना माझ्या पाठीमागे चोरी झालेली. तर रात्री अडीच तीनच्या दरम्यान असेल किंवा सकाळी असेल, कुलूप तोडलेलं आहे आणि माझं लॉकर पण पूर्ण तोडलेलं आहे आणि दोन तीन हजाराचे नुकसान झालेली आहे आणि अं, देव्हाऱ्यातली चांदीची माळा गेलेली आहे, पाच वारची खंडेरावची. तरी इथे पोलिसांच्या गाडी फिरायला हवी बुवा रात्रभर आणि एक अं, दुसऱ्यांदा होऊ नये आणि एक कॉलनी सोडून पण तिथे चोरी झालेली आहे.
असं दुसऱ्यांदा होऊन.
देसले नगर चोरी झाली बा माझ्या घरात. रत्नाकर शिवराम जगताप. एक चांदीची मूर्ती सव्वा वारची, लक्ष्मीपूजनचे अकराशे रुपये, पाच एक हजार रुपये रोखाचे, एकूण दहा हजार रुपये चोरी गेले बा. पोलिसांनी बा एखादी चक्कर गस्त घालावी बा गलीमध्ये त्यांनी एखादी.
हे आमची.
सतत चोर चोर फिरत राहतात. बरे बाई माणूस एकट्या घरात असतो, माणूस असतं एकट्या घरात, ते चार चार पाच पाच लोक असतात. ते येऊन गेले ते दोन तीन वेळेस, पण लोक जागे झाल्यामुळे पळून गेले ते.